तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं शेतकरी मित्रांनो, आज वाय थोडं मी कमी बोलतो आणि तुम्हाला थोडा आज प्लॉट फिरून दाखवतो. तर याच्यामध्ये आपण काय केलं होतं, तर सुरुवातीला जो आपला बेड होता तर तो बेड आपण फनपाईच्या माध्यमातून त्या ठिकाणी तोडला होता. आणि बेड तोडत असताना आपण हा बेड तोडून इथं त्या ठिकाणी शेणखत आणि हे तुम्ही बघू शकता की एक दाणेदार स्वरूपाचं जे आपलं रासायनिक खत आहे तर ते टाकलं होतं. आणि ते टाकल्यानंतर ना आपण काय केलं, तर ते मुजवण्यासाठी जो बेड रायझर असतो तर तो बेड रायझरच्या साह्यानं त्या ठिकाणी आपण त्याला बेड मारलेला तुम्ही बघू शकताय. तर असा बेड आपण मारून त्या ठिकाणी जेवढा आपला पहिला बेड होता तर तेवढा त्या ठिकाणी बेडची रुंदी वगैरे तुम्ही आता इथं बघू शकताय की ह्या पद्धतीने बेडची रुंदी वगैरे तयार झालेली आहे. तर बेड हा इथून चालू होऊन तो पलीकडे तिथपर्यंत त्या ठिकाणी बेड गेलेला आहे. आता हा बेड त्या त्या ठिकाणी पूर्ण आपण जेवढा होता तेवढा केला, आपण बेड त्या ठिकाणी चिरून घेतला होता. हा बेड चिरल्यामुळं आपल्याला काय झालं होतं फायदा, तर हा बेड चिरल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्याच्या ज्या मुळ्या होत्या किंवा थोडाफार निमॅटोड असेल किंवा ज्या जुन्या मुळ्या असतील तर त्या जुन्या मुळ्या तुटल्या आणि जुन्या मुळ्या तुटल्यामुळं आपल्याला तिथं शेणखत घालण्यासाठी चांगला त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला. आणि मुळांच्या सानिध्यामध्ये बरोबर त्या ठिकाणी शेणखत पडलं आणि शेणखत पडल्यानंतर ना अशा रीतीने आपण पुन्हा एकदा त्या ठिकाणी बेड रायझरच्या साह्याने बेड मारून घेऊन तुम्ही आता बघू शकताय की असं त्या ठिकाणी बेड रायझरच्या साह्याने आपण बेड मारून घेतलेला आहे. आता याच्यानंतर ना आपलं दुसरं काम काय राहणार आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये दुसरं काम असं राहणार आहे की ह्या ज्या लॅटरल्स आहेत ह्या लॅटरल्स आपण ट्रॅक्टर फिरणार होतो त्याच्यामुळं त्या ठिकाणी झाडावरती ठेवल्या होत्या, कारण ट्रॅक्टरमध्ये गुंतून आहेत किंवा तुटातुटी काय होऊ नये. तर आता याच्यानंतर ह्या लॅटरल्स त्या ठिकाणी अशा खाली इथं ह्या बेडवरती जिथं आपण शेणखत टाकलंय तर त्याच्या एक 4 ते 5 इंच बाहेर राहून त्या ठिकाणी अशा तुम्हाला इथं पडलेल्या त्या ठिकाणी अशा दिसून येतील. आता ह्या दिसल्यानंतरनं आता बघायला गेलं तर आपण पावसाळ्याचे दिवस आहेत, पहिली गोष्ट म्हणजे थोडा थोडा पाऊस येत होता, त्याच्यामुळे जे नत्र असेल हा पावसाच्या माध्यमातून असेल किंवा हवेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला थोडं थोडं नत्र त्या ठिकाणी मिळत होतं. त्याच्यानंतरनं आता आपण त्याला बघायला गेलं तर कमीत कमी 15 दिवस पाणी दिलं नाही आणि पाणी न दिल्यामुळे त्या ठिकाणी झाडं आता त्या ठिकाणी स्ट्रॉंग झालेली आहेत किंवा त्या ठिकाणी झाडांमध्ये खाकापणा पूर्णपणे त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता याच्यानंतरनं जेव्हा आपण पहिलं पाणी त्या ठिकाणी सोडणार आहे तर पहिलं पाणी सोडल्यानंतरनं मग बऱ्यापैकी जे झाडं आहेत तर ते आता त्या ठिकाणी त्यांची जी जे स्टोरेज झालं या 15 दिवसामध्ये किंवा जे आपण सुरुवातीपासून लावल्यापासून जे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट केलं होतं किंवा जे खत व्यवस्थापन होतं तर ते केल्यामुळं त्या ठिकाणी आता चांगला त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि फायदा झाल्यामुळं आता ते बघायला गेलं तर तुम्हाला चांगली त्या ठिकाणी कळी आता बाहेर फेकलेली त्याची जे स्टोरेज होतं तर त्या स्टोरेजमधून कळीची आपल्याला बाहेर फेकलेली दिसून येईल. दुसरी गोष्ट सांगायचं तात्पर्य असं होतं की शेणखत घालत असताना थोडं मुळांच्या सान्निध्यात घाला, नाहीतर बरेच वेळा काय होतंय तर मजुरांच्या साह्यानं जरी घातलं आपण तरी शेणखत बरोबर जात नाही किंवा त्या ठिकाणी मुजलं व्यवस्थित जात नाही. तर तुम्ही ही बेड वगैरे बघू शकता की अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बेड मारलेला आहे. आता हे जी मी तुम्हाला दोन झाडातील अंतर 7 फूट आपला आहे आणि दोन ओळीतील अंतर 11 फूट आहे. आत्ता जर मी उभा राहिलो तर बरोबर 11 फुटाच्या मध्ये उभा आहे आणि 11 फुटाच्या मध्ये बरोबर बेड जाऊन त्या ठिकाणी हा 6 फुटाचा बेड किंवा 6 फुटाचा जो पॅसेज आपण म्हणतो तर तो 6 फुटाचा पॅसेज ह्या ठिकाणी तुम्ही असा मोकळा बघू शकताय. ह्याच्यानंतरनं आपण बाहेर काय अजून धरलेलं नाही याचा, तर ह्याला फक्त एक स्टोरेज अजून वाढवण्यासाठी चांगलं. आणि ह्यानंतरनं एक अजून 2 ते 3 महिन्यामध्ये जे आपल्याला टाकलेले शेणखत असेल किंवा जे रासायनिक खत आहे तर त्याच्यातून त्याची स्टोरेज अजून चांगलं वाढेल आणि स्टोरेज वाढल्यामुळे नंतरच्या काळामध्ये जेव्हा आपण पहिला भार धरेल तर तेव्हा त्या ठिकाणी चांगली कळी सेटिंग असेल किंवा त्याची जी कॅनॉपी असेल तर ती त्या ठिकाणी राहण्यास मदत होते. त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी त्याला डोस भरलेला आहे. आता <clears throat> दुसरी गोष्ट काय करावी तर त्याच्यामध्ये ही तर आपली पूर्ण त्या ठिकाणी सिंगल स्टेम बाग आपण केलेलीच आहे. आणि त्याच्यानंतर ना आता तुम्ही झाड वगैरे बघू शकताय की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सुद्धा त्या ठिकाणी झाडं दाखवली होती. आणि आज थोडं म्हणलं बोलणं थोडं कमी करण्यापेक्षा प्रत्येक झाड हे त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी गेलं पाहिजे किंवा दाखवता आलं पाहिजे, म्हणून आज आपण त्या ठिकाणी झाडं पूर्णपणे त्या ठिकाणी बागमध्ये दाखवत आहे. तर अशी त्या ठिकाणी वाढ वगैरे तुम्ही आत्ता नीट बघू शकताय की पूर्ण त्या ठिकाणी आपल्या ह्या प्लॉटमध्ये बघायला गेलं तर उभ्या 10 लाईनी बसलेल्या आहेत 11-11 फुटावरती आणि बरोबर दोन झाडातील अंतर त्या ठिकाणी आपण 7-7 फूट सोडून तुम्ही आत्ता ही प्रत्येक झाड त्या ठिकाणी असं बघू शकताय की झाडाची कॅनॉपी असेल किंवा जे आपण सिंगल स्टेम म्हणतो तर ते त्या ठिकाणी सिंगल स्टेम या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कसं त्या ठिकाणी झालेलं आहे. तर ह्या पद्धतीनं अशी त्या ठिकाणी झाडं आहेत. आता कुठंतरी त्या ठिकाणी पाणी न दिल्यामुळं किंवा जे हवा आहे तर त्याच्यामुळं थोडे थोडे आगारे आपल्याला दिसत आहेत. तर आत्ता आपण काय लगेच काढणार नाही, थोडं वाईज उन्हाची वाट बघतोय. वाईज थोडंफार ऊन जर पडलं की लगेच जे थोडे थोडे जे आलेले आहेत आगारे तर ते त्या ठिकाणी आपण थोडे थोडे उपसून घेणार आहे. पण ते आगारे मातीतून नसून जे आपलं खोड जे असतं तर ज्या खोडाला जे डोळं असतात आपण तर त्याच्यातून त्या ठिकाणी आगारे आलेले आहेत. तुम्ही बघू शकताय की अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही खोड वगैरे बघू शकताय की त्या ठिकाणी खोडाची जाडी असेल किंवा प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी मॅनेजमेंट आपण त्या ठिकाणी वेळची वेळ केल्यामुळं ही फक्त असा जो आगार तुम्हाला दिसतोय तर हा फक्त वर कुठंतरी 1 किंवा 2 त्या ठिकाणी आगारा आलेला आहे, तर ते आपण त्या ठिकाणी काढून घेणार आहे. कारण पावसाळा जेव्हा असतो तर त्या पावसाळ्यामध्ये आगार येणं म्हणजे त्या ठिकाणी येतच असतो, कारण की जेव्हा पाऊस असतो तर तेव्हा नत्रमी जास्त मिळत असतं आणि नत्रमी आल्यामुळे त्याची जी वाढ असेल तर ती त्या ठिकाणी फास्ट होत असते. त्याच्यामुळं आगार येणं किंवा हे गोष्टी पावसाळ्यामध्ये थोड्या थोड्या होत असतात. <clears throat> तर तुम्ही आत्ताही बघू शकताय की असं त्या ठिकाणी झाड आहे.
हे पूर्णपणे त्या ठिकाणी असं झाड बघू शकताय तुम्ही. हे झाड तुम्ही त्या ठिकाणी असं असं बघू शकताय की पूर्ण त्या ठिकाणी आपलं सिंगल स्टेम होतं. तर हा व्हिडिओ आज काय इतकी म्हणजे माहिती ते मला दिली नाही याच्यामधून, की फक्त आज तुम्हाला एक प्लॉट बाबा कसा असतो किंवा कसा असावा, कारण बऱ्याच वेळा काय होतंय तर बोलताना लक्षात येऊन जात नाही की प्लॉट दाखवणे, फक्त बोलण्याच्या नादात फक्त बोलणं चालू राहतंय आणि प्लॉट वगैरे पूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत नाही. त्याच्यामुळं म्हणलं हा एक सेपरेट थोडा व्हिडिओ बनवावा आणि शेतकऱ्यांना पूर्ण त्या ठिकाणी प्लॉट दाखवावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच जर अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळतील. धन्यवाद.